नमस्कार मंडळी, मी सुभाष बडे. आपल्याला Filmora thirteen install करायचा आहे. इन्स्टॉल करण्यासाठी मी तुम्हाला सेटअप फाईल ऑलरेडी प्रोव्हाइड केलेली असेल, त्या लिंकवरती तुम्ही क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर सेटअप फाईल डाउनलोड करून घेतल्यावर तुम्हाला Filmora thirteen नावाची झिप फाईल इन्स्टॉल झालेली दिसेल. स्टेप नंबर वन आपण ही इन्स्टॉल करून घ्यायची आहे. स्टेप नंबर दोन, आपण आपला अँटीव्हायरस जो आहे ना तो साधारण एक पंधरा मिनटासाठी आपल्याला बंद करायचा आहे. तर त्यासाठी मी इथे जातो आणि ते माझा अँटीव्हायरस जो आहे विंडोज सिक्युरिटी हा इनबिल्ट मिळतो, तोच मी वापरतो. तर त्याला आपण इथे क्लिक करूया. तुमच्याकडे इतर कुठला अँटीव्हायरस असेल तर तुम्ही त्यालाही काही वेळासाठी बंद करण्याचे ऑप्शन राईट क्लिक केल्यानंतर मिळतात. साधारण एक एक तास, अर्धा तास असे ऑप्शन असतात. त्यापैकी तुम्ही अर्धा तास किंवा एक तास केला तरी चालेल. तर बंद कसा करायचा, तर या ठिकाणी विंडोज सिक्युरिटीला मी क्लिक केलं आहे. विंडोज सिक्यु सिक्युरिटी या ठिकाणी ओपन होईल. ओपन झाली आहे. तर आपण या ठिकाणी व्हायरस अँड थ्रेट प्रोटेक्शनला मी क्लिक करतो आहे आणि या ठिकाणी मॅनेज इथे मी क्लिक करतो आणि हे रिअल टाईम प्रोटेक्शन बंद करत आहे. यानंतर क्लाउड डिलिव्हर्ड प्रोटेक्शन यालाही आपण बंद करायचं आहे, यालाही बंद करायचं आहे थोड्या वेळासाठी इन्स्टॉल होईपर्यंत. तर एवढी प्रोसिजर स्टेप नंबर दोनमध्ये केली आपण. यानंतर याला आपण क्लोज करूया किंवा मिनिमाइज करून ठेवतो. यानंतर आपण याला राईट क्लिक करायचं आहे आणि एक्स्ट्रॅक्ट टू Filmora thirteen उलटा स्लॅश जो आहे ना याला आपण क्लिक करायचं आहे. तर एक नॉर्मल फोल्डर तयार होईल. त्याला तुम्ही डबल क्लिक केलं की वंडरशेअर Filmora अशा नावाचं एक तुम्हाला फोल्डर दिसेल. तर त्याच्यावर डबल क्लिक करायचं आहे आणि याच्यामध्ये वंडरशेअर Filmora ही thirteen point zero point two five नावाची ही सेटअप फाईल आहे. तर हा Filmora आपण इन्स्टॉल करण्यासाठी सेटअप डबल क्लिक करायचा आहे. यानंतर आपण इथे ओके बटन क्लिक करूया. या ठिकाणी Wondershare Filmora thirteen setup जो आहे इन्स्टॉल होण्यासाठी do you want to allow this app to make changes याला येस करायचं आहे, जे की स्क्रीनवर तुम्हाला दिसत नसेल पण त्याला येस करायचं आहे. रेकॉर्डिंगमध्ये ही स्क्रीन येत नाही. यानंतर इथे आपण नेक्स्ट बटन क्लिक करायचं आहे. ॲग्री हे टर्म्स अँड कंडिशनला क्लिक करून नेक्स्ट करायचं आहे. पुन्हा आणखी नेक्स्ट. तर या प्रकारे इन्स्टॉलिंग प्रक्रिया सुरू झालेली आहे.
ओके, इन्स्टॉलेशन प्रक्रिया पूर्ण झाली आहे. त्यानंतर पूर्ण होईपर्यंत आपण काहीच करायचं नाही. ऑटोमॅटिक इन्स्टॉलेशन पूर्ण झाल्यावर ही विंडो आपल्यासमोर येईल आणि याला आपण अनचेक करून लॉन्च करायचं आहे. ओके, Filmora लॉन्च झाल्यानंतर ओपन झाला आहे, याला पुन्हा बंद करायचं आहे. ओके, लॉन्च केला, बंद केला. यानंतर आपण या ठिकाणी पॅच फाईल नावाचं फोल्डर जे आहे त्याला डबल क्लिक करायचं आहे. ओपन झाल्यानंतर याच्यात ज्या फाईल्स आहेत त्याला पूर्ण सिलेक्ट करून कॉपी करून घ्यायचं आहे. मी केलं कॉपी, याला मिनिमाइज करून घ्या. Filmora जो इन्स्टॉल झाला आहे त्याला राईट क्लिक करून ओपन फाईल लोकेशनला क्लिक करायचं आहे आणि इथे पहिलंवालं जे फोल्डर दिसतंय thirteen point zero point two five, तर ह्याला आपण ओपन करायचे डबल क्लिक करून. ओपन झाल्यानंतर खालीपर्यंत जा आणि इथे मोकळ्या जागेमध्ये ह्या ज्या फाईल दिसत आहेत त्याच्या बाजूला मोकळ्या जागेमध्ये पेस्ट बटन क्लिक करा आणि या ठिकाणी replace the file in the low destination, तर या आपण क्लिक करायचं आहे. फाईल रिप्लेस झालेल्या आहेत, हे बंद करायचं आहे. आणि थ्रेट प्रोटेक्शन जे आपण बंद केलं होतं ते आपण आता पुन्हा सुरू करण्यासाठी इथे येतोय. पण त्यापूर्वी आपल्याला आणखी एक गोष्ट करायची आहे. राईट क्लिक, लोकेशन, आणि ही जे इथे आहे ना लोकेशन, याला डबल क्लिक करून इथे हे पूर्ण कॉपी करून घ्यायचं आहे. मिनिमाइज करूया आणि थ्रेट प्रोटेक्शन या ठिकाणी आपण जे काही बंद केलं आहे तिथेच आपण खाली जायचं आहे. एक्सक्लुजन नावाचं एक फोल्डर किंवा एक मेनू आपल्याला दिसतो जो सगळ्याच अँटीव्हायरसमध्ये असतो. त्याच्यामध्ये आपण ॲड ऑर रिमूव्ह एक्सक्लुजन हे क्लिक करायचं आहे. ह्याला do you want to allow this app to make चेंजेसला yes करायचं आहे. आणि इथे तुमचं जे फोल्डर आहे ना ते प्लस बटन क्लिक करून फोल्डरला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी आपण Wondershare Filmora हे जे आहे ह्याला क्लिक करून सिलेक्ट फोल्डर म्हणायचं आहे किंवा डायरेक्टली आपण लोकेशन पण टाईप करू शकतो इथे. हे पहा फोल्डर.
हे सिलेक्ट आणि सिलेक्ट फोल्डर. ऑलरेडी माझं ते फोल्डर सिलेक्ट होतं म्हणून त्या ठिकाणी डबल आलं नाही, परंतु या प्रकारे आपण हे करून घ्यायचं आहे. आणि पुन्हा आपण एकदा बॅक यायचे आणि हे रिअल टाईम प्रोटेक्शन वगैरे जे बंद केले आपण ते पुन्हा आपण ऑन करतोय. Do you want to changes D T Y? Yes. या प्रकारे थ्रेट प्रोटेक्शन आपण ऑन केलेलं आहे. आता अँटीव्हायरस आपला जो बंद केला होता थोड्या वेळापुरता तो पुन्हा सुरू केला आहे आणि Filmora इन्स्टॉल पूर्ण झालेला आहे. आता Filmora आपण डबल क्लिक करून ओपन करून पहा. आता या ठिकाणी ॲड न्यू प्रोजेक्टला मी क्लिक करतो. आपला Filmora software व्यवस्थितरित्या इन्स्टॉल झालेला आहे. आता तुम्ही इथे एखादा व्हिडिओ घेऊन एक्सपोर्ट करून पहा, त्याच्यावर वॉटरमार्क येणार नाही. तर अशा प्रकारे इन्स्टॉलेशनची प्रक्रिया आणि without watermark Filmora thirteen वापरण्याची प्रक्रिया आपण इथे पूर्ण केली आहे. सेम तुम्ही या पद्धतीने केल्यास तुम्हाला without watermark Filmora thirteen वापरायला मिळेल. Thank you.